प्रतिबंधित गुटखा वाहतूक प्रकरणी पिंपळनेर पोलिसांची धडक कारवाई, ट्रकसह लाखोंच्या मुद्देमाल केला जप्त. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची कुडाशी गावाकडून पिंपळनेर गावाकडे होणारी चोरटी वाहतूक पिंपळनेर पोलिसांनी रोखली. या कारवाईत दहा लाख रुपये किमतीच्या ट्रकसह एक लाख ऐंशी हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये किमतीचा गुटखा मिळून एकूण अकरा लाख ऐंशी हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल पिंपळनेर पोलिसांनी जप्त केला आहे. पिंपळनेर पोलिसांना कुडाशी गावाकडून एका ट्रकमधून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. त्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांनी रात्र गस्तीवर असलेल्या पथकास कारवाईच्या सूचना केल्या. रात्र गस्तीवरील पथकाने पिंपळनेर ते कुडाशी रोड लगत एका हॉटेल जवळ रात्री दोन वाजेच्या सुमारास सदर वाहन पकडले. अधिक चौकशीत चालक मुख्तार अहमद मुंजर अहमद, वय बेचाळीस, राहणार किल्ल्याजवळ मालेगाव, क्लीनर अफजल अहमद मोहम्मद शफीक, वय बत्तीस, राहणार आझादनगर मालेगाव अशी नावे निष्पन्न झाली. वाहनाच्या तपासणीत ताडपत्रीच्या आठ गोण्यांमध्ये गुटख्याचा साठा आढळून आला. त्यानंतर सदर वाहन पोलीस ठाण्यात आणले. या ठिकाणी गुटख्याची मोजदाद केली असता एक लाख ऐंशी हजार आठशे सत्याऐंशी रुपये किमतीचा गुटखा मिळून आला. या कारवाईत दहा लाख रुपये किमतीच्या ट्रकसह गुटखा मिळून एकूण अकरा लाख ऐंशी हजार आठशे सत्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आम्हास गुप्त बातमीदार माहिती माहिती मिळाली की अ, कुडाशीकडून पिंपळनेरकडे एक माल ट्रक, त्याचा क्रमांक आहे एम एच चौदा बी जे झिरो तीनशे अठ्ठावीस, यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू याची वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच रात्रगस्तीसाठी असलेले पोलीस हवालदार पिंगळे व पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ यांना याबाबत अवगत केले. त्यांनी सदरचे अ, वाहन मराठा दरबार हॉटेलजवळ थांबवले. त्यांनी ड्रायव्हरला विचारले असता की सदर गाडीमध्ये काय माल आहे, त्यांनी सांगितले की पेपर बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो माल घेऊन जात आहोत. परंतु अ, सदर वेळेस गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये एक लाख ऐंशी हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा विमल केसरयुक्त पान मसाला व अ, दहा लाख रुपयाची किमतीची गाडी असे एकूण अकरा लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल आज जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास पी एस I माळी हे करीत आहेत.